बाजारात छान लाल लाल टोमॅटो दिसल्यानंतर मला टोमॅटो राईस करण्याचा मोह काही आवरला नाही. तो सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने होतो, त्यामुळे मला आणखीन त्याच्याबद्दल जास्त प्रेम आहे. पहिला टोमॅटो राईस केला तो जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी केला. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की काकूंनी चाळीस वर्षापूर्वी टोमॅटो राईस कसा केला. अमर राण्यांनी एका कॅलेंडरच्या मागे ही टोमॅटो राईसची रेसिपी दिली होती आणि मला ती इतकी आवडली आणि म्हणून मी तो टोमॅटो राईस केला. आणि योगायोगाने एका कॉम्पिटिशनमध्ये अमर राणेंकडनंच मला बक्षीस मिळालं. त्यामुळे शेफ अमर राणे यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये अतिशय आदर आहे. आणि आज तीच आठवण मला आली आणि म्हणून मी आज टोमॅटो राईस करायचा ठरवला. हा टोमॅटो राईस करायला सोपा आहे, उत्तम होतो, छान होतो. ही रेसिपी अमर राणेंची. चला तर मग बघूयात कसा करायचा तो. या चोवीस फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केले. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. आता आपण टोमॅटो राईस करणार आहोत, तो सुद्धा कुकरमधला. त्याच्याकरता पहिल्यांदा आपण कुकर गरम करायला ठेवला. कुकर थोडा गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण एक दीड चमचा तेल घातलं. आता याच्यामध्ये आपण एक दोन तीन लवंगा टाकूया, चार पाच मिऱ्याचे दाणे, दोन तमालपत्र आणि दोन वेलदोडे. त्याच्यात आता आपण थोडंसं आल्याची पेस्ट आणि थोडीशी लसणाची पेस्ट. बऱ्याच वेळेला अशी गडबड होते बरं का शूटिंग करताना की एक एक घेऊस तर थोडंसं तेल तापलं जातं आणि आपले पदार्थ जळतील अशी भीती वाटते. अशा वेळेला चक्क गॅस बंद करायचा, कारण तेल तापलेलं असतं किंवा इतरही गप्पा आपण बोलत असतो आणि तेवढ्या वेळात ही गडबड होते. तेल आवश्यक तेवढं गार होऊ द्यायचं आणि मग फोडणी करायची, तरी चालू शकतं. आता याच्यात आपण कांदे घालणार आहोत. लसूण छान तळला गेलाय बरं का, पण इतपत लाल जरी झाला ना लसूण एखादा पदार्थ करताना, विशेषतः भाताकरता, तर चालू शकतो. पण कच्चा लसूण जर राहिला तर मात्र आपल्या भाताला चव चांगली येत नाही. पण अगदी काळा मात्र लसूण होऊ द्यायचा नाही बरं का. आता आपण कांद्याचा स्व रंग बदलूस तर आपण कांदा परत परतून घेणार आहोत. आता कांद्याचाही रंग बदलला आहे, त्याचा कच्चेपणा गेला, आलं लसणाचा तर गेलाच आहे. त्याच्यात एक दोन टोमॅटो मी असे मोठे मोठे चिरून टाकले, कारण त्याचं हेच आहे की आपल्याला टोमॅटो भातामध्ये दिसले पाहिजेत. आपला टोमॅटोनी पण रंग बदललाय, तर त्याच्यात आपण आपले हे दीड वाटी तांदूळ मी फक्त धुवून ठेवले, भिजत वगैरे काही घातले नाहीयेत, ते आपण याच्यामध्ये घालूयात.
नेहमी कुठलाही भात आपण ज्या वेळेला करतो की नाही त्यावेळेला तांदूळ सुद्धा आपले परतले गेले पाहिजे. तसेच नुसते घातले आणि पटकन पाणी आपण ओतलं तर त्या भाताचा स्वाद आणि तांदूळ परतून मग आपण त्याच्यामध्ये पाणी ओतलं तर त्याचा स्वाद ह्याच्यामध्ये फरक पडतो. एक दोन मिनिटं आपण त्या तेलामध्ये आपले तांदूळ परतून घेतले. थोडासा तांदूळाचा रंग बदलला. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालणार आहोत. अर्थात गॅस लहान करायचा. त्याच्यात आपण अगदी थोडीशी, अगदी पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, हिंग ऑप्शनल आहे पण मी अगदी चिमूटभर घातलेला आहे. तीन टोमॅटोची मी ही अशी कच्च्या टोमॅटो बारीक चिरून मिक्सरमधनं काढून घेतले, त्याची ही प्युरी आहे, ती आपण ह्याच्यात घालणार आहोत. अंदाजे एक वाटी आहे. आता ह्याच्यात आपण अगदी चिमूटभर दालचिनीची पूड घालणार आहोत, कारण काय आता अख्खी दालचिनी घातली गेली तर ती काढली जाते, त्यामुळे आपण दालचिनीची पूड घातली आहे. नंतर एक पाऊण चमचा आपण धन्याची पावडर घातली. आपण तसे दोन तीन वेलदोडे घातलेत पण तरी अगदी एक चिमूटभर आपण वेलदोड्याची पावडर घातली. ह्याच्यात गरम मसाला वगैरे घातला तरी चालू शकतो, पण मी आज काही घालणार नाहीये. मी अगदी साधा सोपा भात करणार आहे. ह्याच्यात तुम्हाला हवं असेल तर गरम मसाला घातला तरी चालतो. किंवा आणखीन एक सांगायचंय बरं का, की समजा जर आपल्याला भात शिजवून ठेवला असेल, म्हणजे भात मोकळा करून घ्यायचा, तांदूळ जे आपण घातले त्याच्याऐवजी बाकी सगळी कृती करायची आणि तो चांगली ती ग्रेव्ही तयार झाली की मग त्याच्यामध्ये आपला शिजलेला तांदूळ घालायचा. तसं केलं तरी सुद्धा टोमॅटो राईस पटकन होतो आणि तोही चांगला लागतो, चविष्ट लागतो. आता मुख्य म्हणजे याच्यात आपलं मीठ घालायचं राहिले, चवीपुरतं मीठ. याच पद्धतीने तुम्ही पालक राईस किंवा सगळ्या भाज्या मिक्स करून व्हेज राईस असं केलं तरी सुद्धा चालू शकतं. छान कोथिंबीर घातली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. आता ह्या भाताकरता दीड वाटी तांदूळाला आपल्याला तीन वाट्या पाणी पाहिजे, हो की नाही? परंतु आपण ह्याच्यामध्ये एक वाटी टोमॅटो प्युरी घातली, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पावणे तीन वाट्या पाणी घालणार आहोत. आता अगदी समजा तुम्हाला मोजून करायचं नसेल तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे तांदूळ आहेत, ह्याच्यावरती थोडंसं आपण पाणी ठेवलं, म्हणजे हा जर मी आता ह्याच्यात घातला तर तुमच्या लक्षात असेल की लक्षात येईल की एवढंच फक्त पाणी आपण ह्याच्यात घालायचं. आता सगळं आपण ह्याच्यात घातलेलं आहे, एकदा फिरवून घ्यायचं. काही जण ह्याच्यामध्ये खाण्याचा रंग घालतात, त्यामुळे तो रंग छान लाल येतो, किंवा टोमॅटो सॉस पण घालतात एखादा चमचा, परंतु त्याने जो स्वाद येतो ना तो लागली आपल्या टोमॅटो राईसचा बदलतो. बस एवढं झालं की आपण याला तर एक झाकण लावणार आणि एक दोन शिट्ट्या दिल्या की आपला भात तयार. पाण्याला उकळी आली, एक लक्षात ठेवायचं, कुकरला कधी आपण भात किंवा शिजवत असू तर पाण्याला पूर्ण उकळी आली पाहिजे. उकळी आली कीच भा आपण त्याच्यावर झाकण लावायचं, नाहीतर मग काय होतं की आपण झाकण लावलं तर खालनं भात लागण्याची शक्यता असते. याच्यात आता तुम्ही काजू घालू शकता, सोललेले बदाम घालू शकता, तुम्हाला काय आणखीन हवं असेल, त्याला छान नटवायचं असेल त्याप्रमाणे तो भात आपण करू शकतो. आज अगदी सिंपल करणार आहोत, त्यामुळे आता आपलं हे सगळं घालून झालेलं आहे.
आणि त्याला झाकण लावलं पटकन. आता पाणी गरम झाल्यामुळे शिट्ट्या आपल्या पटकन दोन होतील आणि मग गॅस आपण बंद करू. आता कुकरची शिट्टी होस तर तुम्हाला मी एक टीप देते की टोमॅटो राईस करताना अगदी लाल असे टोमॅटो घ्यायचे, म्हणजे आपल्या टोमॅटो राईसचा रंगही छान येतो आणि स्वाद त्याच्यात जर देशी आपल्याला टोमॅटो मिळाले तर त्याचा स्वाद आणखीन छान येतो. आता टोमॅटो राईस आपला झालाय का बघूयात बरं का. दोन शिट्ट्या झाल्या होत्या, कुकर आता गार झालाय, आता बघूयात. वा, मस्त रंग आलेला आहे आणि मुख्य म्हणजे नॅचरल कलर आहे बरं का. ह्याच्यात आपण कलर वगैरे काही वापरले नाही. तुम्हाला वाटलं तर एखादा बीटचा तुकडा टाकला तरी सुद्धा चालू शकतो, पण मला असं वाटतं की हा रंग छान आलाय आहे की नाही, छान झालाय की नाही भात. हा भात फार मोकळा वगैरे असा काही नसतो. आता याच्यावर थोडंसं तूप किंवा बटर घातलं, छान कोशिंबीर एखादा पापड भाजून ठेवला की एकदम मस्त बेत तयार होतो. आहे की नाही झटपट होणारा भात. आहे की नाही किती सोप्या आणि छान पद्धतीने आपला टोमॅटो भात झाला. आता याला टोमॅटो राईस म्हटलं की मुलांना जरा आणखी छान वाटतं, हो की नाही. असा हा छान टोमॅटोचा फ्लेवर असलेला टोमॅटो राईस सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण बऱ्याच जणांनी मला सांगितलं की तुमचे व्हिडिओज येतात पण ते आम्हाला कळत नाही. तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ अपलोड झाला की लागली तुम्हाला कळेल. धन्यवाद.